हिंगोली जिल्ह्यामध्ये महायुतीच्या तिन्ही जागा विजयी झालेल्या आहेत आणि विजयी झाल्याच्या नंतर तिन्ही उमेदवारांना मंत्रिमंडळासाठी दावा केलेला आहे. कोण होईल मंत्री हिंगोली जिल्ह्याचा हे जाणून घेणार आहेत आपण आज थेट जनतेमधून. मी सध्या हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव शहरामध्ये आहे आणि नागरिकाचं मत काय हे जाणून घेणार आहोत आपण. चला तर मग. नागरिक आहे, मला सांगा, हिंगोली जिल्ह्यामध्ये तीन उमेदवाराने मंत्रिपदाचा दावा केलेला आहे. कोणत्या उमेदवाराला मंत्रिपद योग्य आहे?
तानाजी मुटकुळे.
बोलण्यासाठी आणखी नागरिक आहेत. मला सांगा, हिंगोली जिल्ह्यामध्ये तीन आमदारांनी मंत्रिपद मागितलेले आहे, कोणता मंत्री आपल्याला योग्य आहे?
पहिले तर मला वाटते आपल्या आमदार साहेबांनी भरपूर कामं केलेले आहेत तानाजीराव मुटकुळे साहेबांनी, आणि त्यांना जर मंत्रिपद भेटलं तर पुन्हा आपल्या जिल्ह्याचा भरपूर विकास होईल. आणि त्याच्यातले त्यात जर नाहीच भेटलं तर तिन्हीतून कोणी बी एक आपल्या जिल्ह्याला जर मंत्रिपद भेटलं तर पहिलाच आपला जिल्हा मागासलेला आहे. जर मंत्रिपद भेटलं तर आपला जिल्हा काहीतरी प्रगतीपथावर जाईल.
आणखी बोलण्यासाठी आपल्यासोबत काही नागरिक आहे, आपण त्याच्याकडून जाणून घेऊया की तीन उमेदवार जे आहेत हिंगोली जिल्ह्यातले आणि तिन्ही उमेदवारांना मंत्रिपद मागितलेलं आहे, कोणाला मंत्रिपद मिळावं?
नाही, मंत्रीपद तर हे आपल्या आमदार मुटकुळे साहेबालाच मिळायला पाहिजे. कसं आहे, तिसऱ्यांदा निवडून आले ना हिंगोली जिल्ह्यातून, तसं हे जिल्ह्यावरला बराच विकास राहिलेला आहे, तालुक्यावरली विकास पूर्ण झालेली आहे त्याची, पण त्यांनी जिल्ह्यावर विकास करावा असा आमची अपेक्षा आहे.
आपल्यासोबत बोलण्यासाठी अनेक नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. हिंगोली जिल्ह्यामध्ये तीन उमेदवार विजयी झालेले आहेत आणि तिन्ही उमेदवारांनी दावा केला मंत्रिमंडळाचा, कोणता उमेदवार योग्य राहील मंत्रिमंडळासाठी?
आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये आणि हिंगोली विधानसभेमध्ये तानाजीराव मुटकुळे साहेब यांनी जे काम केलंय आणि 3 टर्म झाले, आता ते यावेळेस तिसऱ्यांदा हॅट्रिक साधली, तर सगळ्यात अधिक दावा माझ्या मते तरी त्यांचाच असायला पाहिजे मंत्रिमंडळामध्ये मंत्री होण्यासाठी.
आपल्यासोबत बोलण्यासाठी आणखी नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. मला सांगा, हिंगोली जिल्ह्यामध्ये तिन्ही उमेदवार निवडून आलेले आहेत आणि तिन्ही उमेदवारांनी दावा केला मंत्रिमंडळ मंडळामध्ये मंत्री होण्याचा, काय वाटते कोणता उमेदवार योग्य वाटते मंत्री?
तानाजी मुटकुळे.
ते कोण मंत्री होईल असं काय वाटतं?
हिंगोली विधानसभेवर तानाजी मुटकुळे साहेब तिसऱ्यांदा निवडून आलेले आहेत, त्यांच्यामुळं त्यांना मंत्रीपद मिळावं ही सर्व जनतेचे इच्छा आहे.
बरं, आमदार साहेबांनी आपल्या विधानसभेमध्ये काही विकास कामं केलेले होते का?
भरपूर विकास कामं केलेले ते, असे कोणतंही काम राहिलं नाही विकास कामं न केल्यामुळं, त्यांच्यामुळे जनतेने त्यांना तिसऱ्यांदा हॅट्रिक करण्याचा चान्स दिलेला आहे.
आपल्यासोबत काही नागरिक आहेत बोलण्यासाठी. मला सांगा, हिंगोली जिल्ह्यामध्ये तिन्ही उमेदवाराचा विजय झाला आहे आणि तिन्ही उमेदवारांना जे आहे ते मंत्रिमंडळामध्ये मंत्र्याचं पद मिळण्यासाठी प्रयत्न चालू आहे. हिंगोली जिल्ह्याचा कोण मंत्री व्हायला पाहिजे?
आम्हाला असं वाटते की आज जे महायुतीचं सरकार, ज्या जनतेनं भरघोस मतानं जे आमदार विधान परिषदेमध्ये पाठवले, विधानसभेमध्ये कुठंतरी हिंगोली जिल्ह्याला पालकमंत्री, मंत्री हे भेटण्यासाठी संतोष बांगर असतील, तानाजी मुटकुळे साहेब असतील, कुठेतरी या दोन्ही नेत्यांना मंत्रिपद मिळावे. कारण की नांदेड, परभणी, हिंगोली हे जे आतापर्यंत हिंगोली जिल्ह्याला मंत्रिपद लाभलेलं नाही. कुठेतरी मी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो, संत नामदेव महाराज देवस्थान यांच्या चरणी नतमस्तक ठेवून औंढ्याचे नागनाथ महाराज यांना बी मी जय बोलेला नतमस्तक होतो आणि कुठेतरी संतोष बांगर म्हणा, तानाजी पाटील म्हणतील, यांना मंत्रिपद भेटावं.